नमस्कार, आपल्या मानवाधिकार न्यूज मध्ये मी डॉक्टर दीपेश पस्ते आपल्या सहर्ष स्वागत करतो. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
बैलपोळ्यापूर्वी सहकार शिरोमणी कारखाना प्रलंबित सर्व देणी देणार, कल्याणराव काळे यांचे स्पष्ट. सहकार शिरोमणी कारखान्याच्या मिल रोलर पूजनाचा कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. वाई बाजार येथील होणारी अवैध दारू वाहतूक थांबेल का? वाई बाजारातून मागील अनेक वर्षापासून देशी दारू दुकानावरून खेडोपाडी मोटारसायकल व फोर व्हीलर द्वारा अवैध दारूची वाहतूक करून खेडोपाडी विक्रीसाठी पोहोचवली जाते. 4 ते 8 दिवसांपूर्वी बऱ्याच कारवाई केल्याची नोंदी पोलीस दप्तरी आहे. सर्व्हर डाऊनमुळे रेशन दुकानदार व शिधापत्रिकाधारक बेजार. मागील 12 ते 15 दिवसापासून सर्व्हर डाऊनमुळे रास्त भाव धान्य वितरण सेवा वारंवार खंडित होत असल्यामुळे याचा रास्त भाव धान्य दुकानदार व शिधापत्रिकाधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत असून दुकानदार व शिधापत्रिकाधारक बेजार झाले आहेत. माकप, सीटू आणि लोकविकास संघर्ष समितीचे हिमायतनगर पंचायत येथे घेराव आणि धरणे आंदोलन. राजेश पावडे यांच्या खोके आंदोलनात सरकारविरोधात जोरदार निदर्शने. ओझरखेड धरण क्षेत्रात विनापरवाना क्रशर मशीन, महसूल प्रशासन कुंभकर्णाच्या झोपेत, डॉक्टर विवेक सोनावणे यांची स्पष्टोक्ती. राज्यातील शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयाच्या मागण्या. देगलूर ग्रंथालय मागण्यांचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाच्या आवाहनानुसार नांदेड जिल्हा ग्रंथालय संघ नांदेड यांच्या वतीने ग्रंथालयाच्या विविध मागण्यांचे निवेदन 9 ऑगस्ट रोजी क्रांतिदिनी नांदेड जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून देण्यात आले.